आज आपण गाजरपासून असा एक वेगळाच हलवा बघणार आहोत, जे की तुम्ही कधी खाल्ला नाही आणि वेगळीच अशी जी टेस्ट लागते. तर नेहमीच आपण हलवा तर करतो, पण अशा प्रकारे तुम्ही हलवा करून बघा, खूप छान असा लागतो. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जे की तुमचा हा हलवा जो तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर अजिबात बिघडणार नाही. तर चला वेळ न घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथं मी 3 मीडियम आकाराचे अशा गाजर घेतलेले आहेत आणि बघू शकता अशा प्रकारे मी त्याचे साल वगैरे काढून घेतलेले आहेत. इथं आपल्याला चांगले लाल बुंदच असे गाजर घ्यायचे आहेत. आता सध्या गाजरचा सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे सहज बाजारात मस्त ताजे असे गाजर मिळतात. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. इथं आपल्याला खिसून वगैरे घ्यायचे नाहीत, तर सगळे पूर्ण असे गाजर आहेत ते छान असे कट करून घ्यायचे आहेत. गाजर मी इथं सगळे असे कट करून घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळे गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथं आपल्याला बारीक करायचे आहेत. इथं मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं खिसायचं नाही आपल्याला. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे आधी निम्मे गाजर जे तुकडे आहेत ते घालून घेणार आहे. एकदम बसत नसतील तर तुम्ही सगळे एकदमच घालू शकता आणि नसेल बसेल तर निम्मे निम्मे करून हे बारीक आपल्याला करून घ्यायचे. इथं मी आता गाजर थोडेसे बारीक होण्यासाठी इथं मी आता पाणी घेणार आहे. तर इथं आपण 3 गाजर घेतलेले होते, तर त्यासाठी इथं मी 1.5 कप एवढं पाणी घेणार आहे. इथं मला जवळजवळ 1.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे. जेवढं मी पाणी घेतलं होतं तेवढं सगळं गाजरामध्ये घालून छान अशी बारीक त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला अशी पुरणाची चाळण असते ती घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जी पेस्ट केलेली होती ती घालून घ्यायची आहे. इथं आपल्याला फक्त गाजराचं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही चाळणीच्या साहाय्याने असं गाळून घेऊ शकता. तर चाळणीत मी आता सगळं जे पेस्ट आहे ते घालून घेतलेलं आहे आणि चमच्या साहाय्याने हलवून सगळं आपल्याला जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. आता बघू शकता ह्या चोथ्यामधलं सगळं मी पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. इथं बरोबर मी 1.5 कप एवढं पाणी घालून घेतलेलं होतं. आता एक्स्ट्राचं काही पाणी घालायची गरज नाही. आता हे जे चोथा आहे तो टाकून न देता इथं तुम्ही फेस पॅक म्हणून सुद्धा वापरू शकता. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि आता पुढची प्रोसेस करूया. इथं बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला पाणी भेटलेलं आहे गाजराचं. आता ह्याच्यामध्येच 1.5 कप एवढं पाणी घेतलं होतं, तर त्यासाठी अर्धा कप एवढं कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं कॉर्नफ्लॉवर असतं, तुम्ही कुठल्या पण तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये अशा प्रकारचं कॉर्नफ्लॉवर अवेलेबल मिळेल. आता ह्याच्यामध्येच आपल्याला हे जे कॉर्नफ्लॉवर आहे ते घालून घ्यायचं आहे. इथं आपल्याला गॅसवर न ठेवता खालीच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. नाहीतर काय होतं, गॅसवर तुम्ही ठेवून हलवचाल तर एकदम अशा गुठळ्या होतील. त्याच्यामुळे आपल्याला कॉर्नफ्लॉवर आहे ते खालीच ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चांगला अजून लालबुंद कलर म्हणजेच गाजरासारखा कलर येण्यासाठी इथं मी खायचा फूड कलर असतो आपला तो मी घालणार आहे. जर का तुम्हाला नसेल घालायचा तर तुम्ही तो स्किप केला तरी चालेल. आता इथं मी थोडासा एक चिमट एवढी खायचा कलर आहे तो घातलेला आहे. आता हा कलर आहे तो छान असा आपण ह्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघताय छान असा त्याचा कलर आलेला आहे.
जे कॉर्नफ्लॉवर घातलं होतं ते छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता इथं आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे आणि कढई थोडासा मी कमीच गॅस ठेवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी इथं ज्या कपाने पाणी घेतलं होतं त्याच कपाने इथं मी 1.5 कप एवढी साखर घेतलेली आहे. तर आपल्याला आता ही जी साखर आहे ती आधी कढईमध्ये अशी घालून घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला साखर विरघळण्यासाठी थोडंसं म्हणजे अर्धा कप एवढं पाणी वापरायचं आहे. तर जास्त नाही पाणी वापरायचं, फक्त अर्धा कपच आपल्याला इथं पाणी वापरायचं आहे. आणि साखर आधी पूर्ण आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच थोडंसं पाणी त्याचा पाक होऊन द्यायचं आहे. तर बघू शकता साखर चांगली मेल्ट झालेली आहे. आता इथं आपण जे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेलं पाणी होतं ते आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि गॅसची आच कमीच ठेवायची आपल्याला. आता इथं आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्येच मी छान असं टेस्ट येण्यासाठी वेलची पूड घालणार आहे 1 चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. जवळजवळ 5 मिनटं झालेले आहेत आणि आता टेक्स्चर बघू शकता हे मिश्रणाचं जरा थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर इथं हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला घट्ट होऊन द्यायचं आहे. तर ह्या स्टेजला न थांबता किंवा गॅस फुल न करता घाई गडबड करायची नाही. कमी आचेवरच आपल्याला हे जे मिश्रण आहे छान असं हलवून घ्यायचं आहे. जर का तुम्ही गॅस फुल करून मध्येच थांबाल तर एकदम त्याच्या गुठळ्या होतील. त्याच्यामुळे आपल्याला ही प्रोसेस घाई गडबडीने करायची नाही, एकदम सावकाशपणे करायची आहे. तर हा हलवा बनायला जवळजवळ अर्धा तास लागतो, त्याच्यामुळे इथं तुम्ही अजिबात घाई करायची नाही. आता इथं आपण ह्या स्टेजला मी इथं तूप घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला बरोबर अर्धा कप एवढं तूप लागणार आहे. तर इथं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुपाचे प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता, पण शक्यतो जवळजवळ 4 टेबलस्पून एवढं तूप तुम्ही वापरू शकता. तर आता हे जे तूप आहे छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला ह्या मिश्रणामध्ये. आता ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी झालेली आहे. तर इथं आपल्याला अजून तयार न झालेला. तर आता ह्या स्टेजला इथं मी अजून 1 चमचा एवढं तूप घालणार आहे. तर आपल्याला एकदम न तूप घालता थोडं थोडं करूनच हे तूप घालायचं आहे आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. जोपर्यंत चांगला घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता हलकीशी त्याला चकाकी यायला लागलेली आहे. तर इथं आपल्याला अजून हे हलवत राहावं लागेल. इथं ह्या स्टेजला आपण अजून 2 चमचे साधं तूप घालायचं राहिलं होतं ते घालून घेऊया.
आता हो जो हलवा आहे तो आपला आता बऱ्यापैकी तयार होत आलेला आहे. तर इथं आपल्याला अजून 5 मिनटं तर लागतीलच. जेव्हा कढई सोडायला लागेल हा हलवा त्याच वेळेस समजायचं आहे की आपला जो हलवा आहे तो आता तयार झालेला आहे. तर असं सतत हलवत राहायचं आहे. ज्यावेळेस तूप साईडला सुटेल त्यावेळेस समजायचं आहे. आता इथंच टेक्स्चर बघू शकता, त्याला अजून जास्त चकाकी आलेली आहे, पण इथं आपला हलवा आहे तो तयार झालेला नाही. तर इथं तुम्ही जोपर्यंत चांगला मस्त असा त्याचा गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे. तर चला अजून 5 ते 10 मिनिटं आपल्याला या हलव्याला लागणार आहेत. आता इथं आपला हलवा आहे तो तयार होत आलेला आहे. आता ह्या स्टेजला इथं काही मी ड्रायफ्रूट्स असे कट करून घेतलेले आहेत. इथं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तुम्ही घालू शकता, नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. पण इथं मी काही काजू आणि बदाम बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला छान ह्या हलव्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि शेवटच्या स्टेजला हे घालायचे आहेत. इथं हलवा तयार होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथं मी असं भांडं घेतलेलं आहे चौकोनी आकाराचं आणि याला तूप लावून घेतलेलं आहे. तर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपला हलवा आहे तो अलगद असा निघेल. आता इथं बघू शकता अशा प्रकारे जो हलवा आहे तो आपल्याला तयार झालेला आहे आणि इथं मी भांडं पण तयार करून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता पूर्ण आता तयार झालेला आहे. तर बघू शकता साईडला असं तूप सुटलेलं आहे. याचा अर्थ की जो आपला हलवा आहे तो छान असा तयार झालेला आहे आणि मस्त असा सेट झालेला आहे. फायनली आता हा हलवा आहे तो आता छान तयार झालेला आहे. आता इथं आपण भांडं पण तयार करून घेतलेलं होतं. आता या भांड्यामध्ये आपण हा हलवा आहे तो ट्रान्सफर करणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे तूप सुटलेलं आहे आणि मस्त आपला हलवा पण छान सेट झालेला आहे. आता इथं आपल्याला त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असं भांडं नसेल तर तुम्ही कुठला पण डब्बा किंवा काही घेऊ शकता आणि असं छान असं त्याच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे आणि पूर्ण असं वरून पण पूर्ण असं प्लेन करून घ्यायचं आहे. जसा विकतचा हलवा मिळतो तसाच आपल्याला हलवा आहे तो दिसला पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पूर्ण असं प्लेन करून घेतलेलं आहे. इथं तुम्ही रूम टेम्परेचरवर म्हणजेच बाहेर अर्धा ताससुद्धा ठेवू शकता आणि फॅनखालीसुद्धा हा हलवा आहे तो सुकवून घेऊ शकता. अर्धा तास झालेला आहे आणि इथं बघू शकता मस्त आपला जो हलवा आहे तो छान असा सेट झालेला आहे. आता मी त्या चाकूच्या साहाय्याने चारही बाजूनी त्याला सोडवून मस्त असा एका ट्रेमध्ये काढून घेतला आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात की ते छान असा आपला हलवा आहे तो सेट झालेला आहे. एकदम विकत मिळतो तसाच हा आपला हलवा आहे तो तयार झालेला आहे. आता इथं मी चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे पीस करून घेते, म्हणजेच चौकोनमध्ये असे कट करून घेते.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं तुम्ही कुठला पण त्याला शेप देऊ शकता. इथं आता मी चौकोनमध्येच असे छान असे कट करून घेतलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त त्याचा कलर पण दिसत आहे आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो हा हलवा. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचा हलवा आहे तो करून बघा. तर तुम्ही टेक्स्चर बघू शकता, एकदम जेलीसारखं जसं विकत मिळतो कराची हलवा तशाच प्रकारे आपल्या इथं गाजरचा हलवा हा तयार झालेला आहे. तर काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही नक्की हा रेसिपी बनवू खाऊ शकता. झटपट असा घरच्या घरीच आपला जसा विकत मिळतो तशा प्रकारे इथं हलवा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही तर बघतच आहात व्हिडिओमध्ये, कलर पण अप्रतिम आलेला आहे आणि टेस्ट तर मस्तच लागते. तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारचा हलवा आहे तो करून बघा. जर का तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर please channel like share subscribe करा आणि असेच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.